सीन झालेत की.
हर गली में कोता शेर बनताय म्हणलं आबा आपलं.
मग चला तिथेच घ्या.
त्या बांधाऱ्यावर बसून काढू.
मैं किधर जाऊ बोल रे बोल.
टोपी होती की माझी?
होती
ते आज चालू झालं शूटिंग बघ.
प्रोड्युसर कोण आहे?
आपणच आहे.
तो आहे.
प्रोड्युसर ती जायचे प्रोड्युसर कोरिओग्राफ.
ए, बर पहिले.
हे आमचे Pappu Khandekar आणि हे आमचे बबन खांडेकर,
केला का?
तसेच हे कॅमेरामॅनचे.
कॅमेरामॅन इकडे बघा.
हाय हाय, चला चला.
हे कॅमेरामॅन बी आपण, प्रोड्युसर बी आपण, सगळा खेळ आपण करायला झाले. ए भैया थांब.
बरं हे आ- आता तू तू व्हिडिओ घे.
हे आम
हे गँगवर बघा इकडे किती आहे.
हे आमचे धुळे वाघमोडे. मॅडम कुठे गेल्या?
मॅडम गेला वर.
अरे धुळ धुळदेवचा लय मोठा इतिहास आहे, आता इथं सांगाय नको.
काय झालं?
ती आता ती स्टोरी आपली तिथपर्यंत पोचणार आहे हो. ज्या माणसापाशी पोचा पाहिजे तिथं पोचणार आहे नाही. हा मग त्याने व्हिडिओ काढले ते धुळ्यानं.
ते व्हिडिओ काढलाय धुळा धुळ्यांकडे काढले नाही तर काढलं मोबाईल काढलं.
हे चालू आहे बघ रे.
कॅमेरा त्यांना सांगा काय.
आहे काय तुमच्या मोबाईलमध्ये केलेले किंवा सगळ्यांच्या मोबाईलमधले व्हिडिओ मला पाठवा बरं का, नक्की पाठवा व्हॉट्सअपला.
हां, बरं चालते. होय.
समाधानचा नंबर आहे ना?
हो आहे.
चालतं, त्या नंबर.
हो, कॅमेराचे
कॅमेरा तिथे ठेवायचे.
ती कुठे चालली आपली?
ते चालले, त्यांचा त्यांना जरा फोन आलाय, चालले ते.
होय.
आता करूया का आपण?
कसं करणार मोबाईलवर?
आपण तिथे ते पाण्यात पाठीमाग पाणी दिसते ना बॅकग्राऊंडला असा विषय.
नाही, कॅमेरा आहे की आपला अजून? डबल कॅमेरा आहे हो.
होय.
ए ब- बबन, कॅमेरा कुठं आहे?
ठीक आहे इथं.
हो, हे काय कॅमेरा आहे? हे काय मोबाईलवर कसं? एक कॅमेरा camera ते घेऊन गेले आणि एक कॅमेरा आपल्याकडे आहे अजून.
Made in Japan. मग
जपान पाहिजे राव.
हा सीन सांगितलं की सर, तुम्ही काय करणार हे आता पुढे गेले ना तर तुम्ही उतरणार. हिला ए चला उतर, हिला उतरून घेतलं, ए बघा रे त्याला, मला सांगितलं आणि तुम्ही डायरेक्ट त्याला घेऊन गेला.
जा जा तुम्ही इथं आला ना म्हणायचं बघा रे त्याला.
हा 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 थांबा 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 एक मिनिट. हा
त्यांना आवाज आवाज असेल
नाही सर, त्यांना त्यांना माहिती.
त्यांना बघा हात असा करायचा त्यांना.
आता नाही.
एक मिनिट या खाली, तुम्हाला सांगू आपण व्यवस्थित.
अरे आलं लक्षात भाऊ.
आलं ना?
इथं बघत बघत आता बघत बघत जा.
राम बापू.
मी आउट गेलो.
Roll camera, rolling, action.
चला ए बघा रे त्याला.
Cut sir.
तुम्ही इकडे बघितलं नाही, त्यांच्याकडे बघायचे.
हो सर, तू इकडे बघायचं.
तुम्ही त्यांच्या संग चालत नाही.
एक लुक द्यायचा ह्यांना.
हां कॅमेरा
मला कसं सांगू?
सायलेंट.
जरा सर इकडे सर, इकडे सर, इकडे सर, इकडे सर. हां, तुमचा चेहरा आणि ते ज्यावेळी बघ बघतात ना त्यांना तुम्ही एक हे पण द्यायचं, कारण तुम्ही फ्रेममध्ये आहे. हम्म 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 किंवा तुम्ही इकडे आलं काय आबा, तुम्ही जा, आम्ही आहेच आपल्या.
मी बघितलं चालतं का इकडे? तुम्ही बघू ना, तुम्ही यांनाच बघा.
ॲक्शन.
ए चल ग.
आबा जावा तुम्ही.
अरे बघा रे त्याला.
होय जावा तुम्ही.
गेला लुक, चला.
तर पुन्हा एकदा मित्रांनो नदीवर एक सीन आहे, तर तिथला एक सीन आपण पूर्ण करतोय. नक्कीच बघायला विसरू नका, लवकरच येतोय भाग.
आबा तुम्ही असं धरा.
आता तुमचा डायलॉग आहे. हां, आणि हे हे पडलेलं आहे. आबा तुम्ही इकडे तिकडे बघणार, तुम्हाला हे दिसतंय, खाली वाकून घ्या आणि नंतर मग डायलॉग घ्यायचा आहे.
तुम्ही सर सगळं
तुमचं लक्ष आहे तिकडे बघून तुम्ही डायलॉग म्हणून ए सोड त्यांना.
सोड दिला आणि खलास करीन.
मग नंतर इकडे इकडे बघा का आहे का खलास करायला. इथे तुम्हाला खाली लाकूड असते, लाकूड उचला, नाही तर खलास करी बघेला ॲक्शन करून.
हातात धरलेलंच आहे ऑलरेडी.
हां हां, ते लाकूड घेऊन तेवढा एक टेक द्या अगोदर, ठीक आहे.
हा हा.
तसं नाही आबा, आत ना हात धरा.
हम्म, हम्म.
वर वर अजून वर धरा. हां बरोबर आहे.
लोक हां तिकडे तिकडे तुमच्याकडे
हात खाली सोडा अडेल.
ॲक्शन.
ए सोड त्याला, नाहीतर बघ हिथंच खलास करेन तिला.
आता घ्या रोल कॅमेरा
हो सायलेंट.
सायलेंट.
टाक, थांबा थांबा, ते खाली टाकू दे.
हां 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 जरा पुढे टाका आणि इकडे इकडे बघा, कारण तुम्हाला हे हे स्पॉन्टेनियसली काय गोष्ट तुमच्या क्षण.
ए सोड त्यांना, नाहीतर हिथंच हिथंच खलास करेन तिला. कट.
ए सोडा त्यांना, नाहीतर हिथंच खलास करी.
सो- सो- सोडा तुम्ही.
ए कोण कुठे जाऊ नका.
बघा.
असं दाखवतो इकडं हात.
रोल रोल आहे तुमचा, जरा थांबा जरा.
होय, इकडं हात दाखवत चालतंय का?
हां हां पली
हा चालतंय
हात येतोय का?
हां पली पलीकडे थोडं पलीकडे हात दाखवा.
चालतंय, तिकडे पलीकडे.
हां हां हां
हा
हं. आणि त्या हाताकडे जो तिकडेच बघून बोलतो.
हां ॲक्शन.
हं. ए सोडा त्यांना, नाहीतर
खाली वाकून हो तुम्ही. नाही
पलीकडच्या साईडने घेऊया.
तू कसं घेणार हातात?
नाही तर घेऊन आण.
नाही नाही, घेऊ दे घेऊ दे घेऊ दे, खा- खाली कोण घेऊ घेतो घेतो मी घेतो.
त्यात दिसत नाही, तुम्ही क्लोजलाच गेलाय लय. ठीक आहे, झुम असं होतं येऊ.
Okay bye, come on.
माझं शूटिंग किती मागणं हे नाही, हे ह्यांचं काही मी कळत नाही मला.
हे हे पप्पू चालूच आहे.
तू मागण्याची आहे माझं शकतो, माझ्या चेहऱ्यावर दिसेल.
तिला दिसणार नाही थोडंसं काय तुम्ही.
एक मिनिट.
इकडे साईड गेलं. काय करणार आहे तुम्ही सांगा.
कॅमेरामॅन आताच आपला बदललेला आहे इथं. तर हा सुद्धा आपल्या टीममधलाच एक मेंबर आहे.
भाऊ ऑर्डर दे.
त्यांचं कुठे? ए आवरा पटकन, बॅटरी संप. ए कॅमेरा बॅटरी संपाय आधी आवरा.
संपत नाही बॅटरी, ते दुसऱ्या कॅमेरे संपलेली रे.
हे दिसतंय टायगर, टायगर तिकडे दिसते. ऍक्शन
झूम कर.
त्यांचं त्यांचं तयार होते. ए रेडी का? Roll camera action.
ए सोड त्यांना, नाहीतर हिताच खलास करीन.
ॲक्शन.
मित्रांनो आता शेवटचा सीन आहे इथं, संपलेला आहे सीन आता.
वाड्यावर नका, तिथं आपण ते बंगला दाखवलाय. हां, बंगल्यावर बंगल्यावर म्हणा वाड्यावर म्हणून.
बंगल्यावर म्हणू काय?
ॲक्शन.
ए चला घेऊन तिला बंगल्यावर.
नाही पण हवेला जाईल काय गरज नाही, आल्या वाटण जाईल.
सत्तर आहे पंचेचाळीस.
तुमचे चष्मे तुमचे.
हे पॅकअप करा, ह्याचं पॅकअप करा.
क्रोम
ह्याचं
कितवीला आहे तू?
क्रोमवर काय करा, तो बंद जातो.
पहिलीला? आणि तू चौथीला आहे का?
झालेलं आहे आता पॅकअप सगळा.